नमस्कार, व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. Our Indian history introduce us lots of beauty. तर ह्या ज्या सुंदऱ्या आहेत त्या पहिल्या काळामध्ये खूप साऱ्या घरगुती रेमेडीज यूज करायच्या. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामुळे आपल्याला टॅनिंग होणं, सनबर्न होणे किंवा इचिंग होणे, इरिटेशन होणे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात आणि त्याला प्रिव्हेंट करण्यासाठी आपण सनस्क्रीन यूज करतो. पण सनस्क्रीन जे आहे ते SPF 15च्या अबव असतील तरच त्या वर्क करतात, अदरवाईज त्या वर्क करत नाहीत. आणि ज्या SPF 15च्या अबाव सनस्क्रीन असतात त्यांची प्राईस जी असते ती खूप हाय असते, खूप महाग असतात, एक्सपेन्सिव्ह असतात. त्याच्यामुळे आपण कुठल्या होम रेमेडीज यूज करू शकतो का? तर पहिली जे आहे ते कच्चं दूध आणि लिंबू. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि ते अनइवन पिगमेंटेशनला फेड करण्यासाठी मदत करतं आणि जे कच्चं दूध आहे ते ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून वर्क करतं. तर हा नुस्खा जो आहे तो खूप जुन्या लोकांपासून चालत आलेला आहे आणि खूप फायदेशीर आहे रेग्युलर यूज केला तर. दुसरं म्हणजे ॲलोवेरा जेल, कोरफड आणि ग्लिसरीन. कोरफड जे आहे ते आपल्याला जे सनबर्न झालेलं असतं त्याला प्रिव्हेंट करण्याचं काम करतं आणि ग्लिसरीन आपल्या बॉडीला हायड्रेट करण्याचं काम करतं. तर हे दोन नुस्खे आहेत, नक्की ट्राय करा. Thank you.